बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अत्याचारांच्या विरोधात हिंदू जनजागरण समितीतर्फे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. आंदोलनानंतर रामगिरी महाराजांशी माध्यमांनी संवाद साधलाय, पाहूयात.
आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे.
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही भारताने आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे. तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही भुक्कड
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं, ते उदाहरण फार मोठं आहे.
कुत्र्याचं शेपूट सरळ होत नाही.
ते कुणाबद्दल आहे? कोण पाय उचलतं नाही?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा.
कारवाई करा,
काही वाक्यावर
कोणत्या वाक्यावर?
म्हणजे आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
तुम्ही भुक्कड म्हटले
बरं, मग घेऊ द्या.
ते
असं
हा,
नाही,
भुक्कड म्हणलात, कुत्रे
भुक्कड
भुक्कड म्हणजे
म्हणलात,
म्हणलात, कुत्रे म्हणलात, कब्रस्तान, हा
मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते. काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही का मी बांगलादेश आणि पाकिस्तानला म्हणतो भुक्कड.
कुत्रे सुद्धा तुम्ही शब्द वापरला.
कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठला बदल होत नाही. अशा लोकांमध्ये जर बदल होत नसेल तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान हे
कब्रस्तान का जमिनी
हडप
हा,
बळकावायच्या, हडपण्याचं
करण्यासाठी
आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेले आहेत त्या विषयावर आम्ही बोललो.
वक्फ
वक्फ बोर्डाचं
वक्फ बोर्डावर पण दिलं.
बोर्डावर पण तुम्ही बोलला आहात.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी
हे जमिनी हडप करतायत.
या ना खाली बोल.
मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, आणि म्हणून आम्ही ते वक्फ बोर्डाच्या बाबतीत बोललो.
चॉकलेट द्यायचं का
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोलला.
पुढच्या काळात आंदोलन उभारणार आहात का?
तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे.
कोणाला चला म्हणताय?
पोलिसांनी कुठे नोटीस दिली आम्हाला?
पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला.
नोट.
वक्फ बोर्ड तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?